केंद्रातील विश्वासघाती नरेंद्र मोदी सरकारने शेतकऱ्यांचा केलेला विश्वासघात आणि गेल्या 13 महिने किसान, शेतमजूर व कामगार हे दिल्लीच्या सीमेवर शांततेने आंदोलन करीत होते. केंद्र शासनाने संयुक्त किसान मोर्चाच्या मागण्याबाबत 19 डिसेंबर 2021 रोजी 3 कृषी कायदे मागे घेण्याची घोषणा केली व बाकीच्या मागण्यांबाबत कमिटी स्थापन करून त्यांच्याकडून मागण्या मंजूर करण्याची घोषणा केली होती. शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत समितीची स्थापना केली गेली नाही व इतर मागण्या मान्य केले गेले नाही. या विश्वासघाताविरोधात राष्ट्रीय स्तरावर संयुक्त किसान मोर्चाच्या आव्हानावर शेतकरी कामगाराच्या वतीने नांदगाव खंडेश्वर तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले व शेतकऱ्यांच्या वतीने निषेध करीत विश्वासघात दिन साजरा करण्यात आला. यावेळी किसान सभा जिल्हा सहसचिव श्याम शिंदे, रुस्तमभाई, किशोर शिंदे, कातेश्वर पुम, राजेंद्र राऊत, दीपक अंबाडरे, कैलाश मरसकोल्हे, दिलीप महल्ले यासह महिला व पुरुष सहभागी झाले होते.
आज संयुक्त किसान मोर्चाच्या आव्हानावर या देशामध्ये एक वर्षापासून शेतकरी व कामगाराचं आंदोलन चालू होतं आणि जवळजवळ 700च्या वर शेतकरी त्या एक वर्षाच्या आंदोलनामध्ये शहीद झाले. त्या शहीद शेतकऱ्यांना सन्मानाने आणि ज्या शेतकऱ्यांचा जीव गेला अशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत, MSPचा कायदा व इतरही मागण्यासाठी आणि जे केसेस दाखल केल्या त्या केसेससुद्धा मागं घेण्यासाठी आज संयुक्त किसान मोर्चानं जी हाक दिली होती, कामगार आणि शेतकरी या देशाचा जो पाया आहे, कामगार आणि शेतकरी या देशाला जो तारणारा कामगार आहे, एका हातात हातोडा तर दुसऱ्या हातात विळा आणि अशा पद्धतीनं शेतीतून धान्य तयार करून आणि दुसरा कामगार हा कष्टातून देश उभा करणारा हा कामगार आज या नरेंद्र मोदी सरकारनं, भाजपच्या सरकारने या शेतकऱ्यासोबत फसवणूक केली आहे आणि या फसवणूक म्हणून आज विश्वासघातकी दिवस या अखिल भारतीय किसान सभा सीटूच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण देशव्यापी चालू आहे. त्याचाच भाग म्हणून आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना या देशाच्या राष्ट्रपती यांना निवेदन देण्याकरिता आज आम्ही आलो होतो. संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं आम्ही नांदगाव खंडेश्वर किसान सभा व सीटूच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.